Pahalgam हल्ल्यानंतर भारत आता चांगलाच आक्रमक झालेला आहे. त्यामुळे पाकिस्तान घाबरल्याचं दिसतंय, कारण भारत हल्ला करू शकतो या भीतीनं पाकिस्तानी लष्करात राजीनाम्यांचा वर्षाव होतोय. दोन दिवसात सुमारे पाच हजार जवानांनी नोकरी सोडली आहे. जवानांनी पळ काढल्यानं पाकिस्तानची भिस्त आता थकलेल्या घोड्यांवर असल्याचं दिसतंय. पाहूया.
चालीस लाख फौजियों की तादाद में इजाफा कर लिया है। और ये चालीस लाख फौजी कौन से हैं? ये एक्स सर्विसमैन है।
आता हे जे चाळीस लाखाच्या आसपास आहेत त्याच्यातले काही जण खूप म्हातारे झालेले आहेत, काही जण देशाच्या बाहेर गेलेले आहेत, काही इथे इतरत्र उद्योगधंदा करतायत, तर त्यांना आणणं हे इतकं सोपं नाही.
पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारत चांगलाच आक्रमक झालाय. त्यामुळे पाकिस्तान घाबरला असून त्याने युद्धासाठी हालचाली सुरू केल्या. मात्र दुसरीकडे भारत पाकिस्तानवर आक्रमण करेल या भीतीनं पाकिस्तानी लष्करातल्या जवानांनी युद्धाआधीच पळ काढलाय. पाक सैन्यामध्ये राजीनाम्यांचं सत्र सुरू झालंय. त्यामुळे पाकिस्तान आता थकलेल्या घोड्यांना मैदानात उतरवण्याची तयारी करतंय. पाकिस्तान लष्कराकडून माजी सैनिकांना पुन्हा आर्मी जॉईन करण्याचे आदेश देण्यात आले. पाकिस्तानचे पत्रकार जावेद चौधरींनी ही माहिती दिली आहे.
चालीस लाख फौजियों की तादाद में इजाफा कर लिया है। और ये चालीस लाख फौजी कौन से हैं? ये एक्स सर्विसमैन है। पाकिस्तान के अंदर एक सोसाइटी है जिसको कहते हैं एक्स सर्विसमैन सोसाइटी। ये वो फौजी हैं जो मुख्तलिफ औकात में अफवाज पाकिस्तान का हिस्सा रहे हैं और उसके बाद ये रिटायरमेंट की जिंदगी गुजार रहे हैं और अपने अपने घरों में, अपने अपने देहात में, अपने अपने गांव में। तो एक्स सर्विसमैन जो है उसके जो मेंबर्स हैं उनकी टोटल तादाद चालीस लाख है। उन्होंने अपने तमाम मेंबर्स को कहा है कि फौरी तौर पे आपके पास अगर यूनिफॉर्म है तो उसको इस्त्री कर लें, अगर आपके पास कोई वेपन है तो उसको आप तेल लगा लें, उसको आप तैयार कर लें, और जो ही हमें अफवाज पाकिस्तान कहेगी तो हमने फौरी तौर पर महाज पे जाना है। तो ये ट्रेंड सिपाही हैं जो पाकिस्तान के मुख्तलिफ हिस्सों में इस वक्त जिंदगी गुजार रहे हैं।
पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानची घाबरगुंडी उडाली. त्यामुळे जवळपास पाच हजाराच्या आसपास पाक जवानांनी राजीनामा दिलाय. दोनशे पन्नास पाकिस्तानी लष्करातले अधिकारी आणि चार हजार पाचशे जवानांनी राजीनामा दिलाय. इन्फंट्री रेजिमेंटमधून एकशे वीस अधिकारी आणि बाराशे जवान यांनी राजीनामा दिला. माउंटन बटालियनमधून ऐंशी अधिकारी आणि दोन हजार जवानांनी पळ काढलाय. आर्टिलरी रेजिमेंटमधून पन्नास अधिकारी आणि तेराशे जवानांनी राजीनामा दिलाय. पाकिस्ताननं चाळीस लाख माजी जवानांना पुन्हा रुजू होण्याचा आदेश दिलाय. मात्र जवानांनी खूप आधीपासून युद्धाभ्यास केलाच नाहीये. त्यामुळे पाकिस्तानला माजी सैनिकांचा फायदा होणार नसल्याचा दावा निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजनांनी केलाय.
आता भारताबरोबर युद्धात भाग घ्यायची इच्छा नाही हे मुख्य कारण आहे त्यांनी राजीनामा द्यायचं. तर त्याच्याऐवजी आता पाकिस्तान विचार असं करत आहे की जे रिटायर्ड एक्स सर्व्हिसमन आहे त्यांना सांगायचं की पाकिस्तान सैन्यात सामील व्हा. आता हे जे चाळीस लाखाच्या आसपास आहेत त्याच्यातले काही जण खूप म्हातारे झालेले आहेत, काही जण देशाच्या बाहेर गेलेले आहेत, काही इथे इतरत्र उद्योगधंदा करतायत, तर त्यांना आणणं हे इतकं सोपं नाही आणि त्यांना म्हणजे त्यांचा फायदा पण फारसा होणार नाही.
गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तानी नेते भारताला धमकावत आहेत. मात्र दुसरीकडे भारताच्या भीतीमुळे त्यांचे जवान मैदानात उतरण्याआधीच पळ काढतायत. त्यामुळे पाकिस्तानांना आता थकलेल्या घोड्यांचा आधार घ्यावा लागतोय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.